अरे पोरगी चांगली आहे का संस्कारी?
संस्कारी म्हणजे तुमची आंघोळ बिंघोळ करून देणारी पाहिजे का काय?
अरे टाकलिया, पोरगी खानदानी आहे का?
म्या काही त्या पोरीला जन्म नाही दिला, मला काय माहिती ती पोरगी खानदानी आहे का चायना मॉडेल आहे. तर पाहुणे हो, या या या.
बसा आमच्या बोकंडी.
पाहुणे हो, बाबाकडे एवढं लक्ष नका देऊ. गोळ्या चालू आहे वाटतं बाबाले पागल दवाखान्याच्या.
अरे दुष्काळी गाजरा, मी का तुला डगर मारले का?
नाही.
मग तुला डसलो का?
नाही.
मग तुले पागल कुठून दिसू राहिलो मी? झापड पड्या.
पाहुण्या हो, मी पोरीचा बाप आहे आणि ही मधली बसेल आमची पोरगी आहे आणि त्यो पलीकडचा पिवळ्या केसाचा पोरीचा मामा आहे.
पोरीचा मामा लय दिवस आंघोळ करत नाही वाटतं, पिवळे पडले लगे केस धुपताना.
पाहुण्या हो, आपल्याला पोरग एकदम संस्कारी पाहिजे.
अहो संस्कार आहे आमच्या पोराच्या हाडका हाडका ते.
हा म्हणजे लोकांच्या रक्त रक्तात संस्कार राहते, तुमच्या नातवाच्या हाडका हाडकात संस्कार आहे. वा, मला तर तुमच्या नातवासाठी ना तळपायानं टाळी वाजवा वाटू राहिली.
अहो मा नातू इतका संस्कारी आहे ना, तो गावामध्ये दारू पिन पिन गुटखा खाईन, गांजा आवडन, पण आमच्या देखता सुपारीचं खाण सुद्धा खात नाही. इले म्हणते संस्कार.
हे म्हाताडं बी ना सोयी काही जमू देत नाही वाटतं रे भाऊ. पाहुणे हो, म्या नाही म्हणलं का बाबाच्या गोळ्या आटपेले म्हणून? पोरग आपल्याला मेहनती पाहिजे.
अहो मा नातू इतका मेहनती आहे म्हणलं, मागच्या महिन्यात त्याच्यावर दोन लाख रुपयाचं कर्ज झालं होतं, पण त्यानं चोऱ्या चपाट्या करून सगळं कर्ज नील केलं. एक रुपया नाही ठेवला कोणाचा. इतका मेहनती आहे मा नातू.
ओ बाबा चुप बसा तुम्ही, त्याचे पराक्रमी तर काय सांगू राहिले. पाहुणे हो, जमीन किती मग तुमच्याकडं? पाच एकर आहे ना. आमची पोरगी आहे ना शेतात जाणार नाही बर का.
मग शेती काय रे पाहिजे? जग मारायला पाहिजे का शेती?
तसं नाही हो बाबा, थोडंफार जाजे ना कधी मधी शेतात फिरायले.
मग शेताचं काय गार्डन करणं आहे काय आता? काही हरभरा तूर पेरणं आहे की नाही काही?
बेटा, तुले पोट्ट्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचार.
शिक्षण किती होईल आहे तुमचं?
भक्कम होईल.
भक्कम म्हणजे एखादी डिग्री होईल का?
हा होईल एक डिग्री.
कोणती डिग्री होईल?
M F I A S.
हा, ही कोणती डिग्री आहे?
Matric fail in all subject.
काम काय काय जमते तुले?
पोरी पटवणं, चोऱ्या करणं, दारूचा पॅक बनवणं इत्यादी.
घरातले काही काम जमत का तुले?
हा, बेसनाच्या पोळ्या जमत्या, पिठाची भाजी जमती, मिरच्याचा चहा जमतो, मिठाचा ज्यूस जमतं, हे सगळं जमतं आपल्याला.
अरे येड्या, बेसनाची भाजी बनवत असते, पिठाच्या पोळ्या बनवते.
मग काय फरक पडतो? कशाचं काही का बनवना, पोटात तर सगळं एकत्रच होतं ना.
लग्न झाल्यावर तुले माझ्याकडून काय अपेक्षा आहे?
दहा बारा पोट्टे बस.
कव पोरी, तुले नाही जमत का घरातलं काही काम?
नाही, मी फक्त स्टडी करते, मी शिकू राहिले.
काय शिकू राहिली?
Civil engineering.
Civil engineer. काय काम राहतं यायचं?
अहो बाबा, सिव्हिल इंजिनियर नाही, सिव्हिल इंजिनियर. आम्ही घर, सडक, पूल बनवतो.
हा, म्हणजे मिस्त्रीने. पोरी, तुले किती भाऊ बहीण आहे?
मी एकोणची एक आहे.
म्हणूनच एवढी वाया जायले तू.
तुझा पुढचा प्लॅन काय आहे?
तुम्ही गेल्यावर उरेल सुरेल पोहे खा नाही.
अरे मंदबुद्धीच्या, भविष्यात काय प्लॅन येतो हा?
भविष्य कोणा पाहिलं? आपला एकच फंडा आहे, खाओ पिओ पेटको और दुआ देव शेटको.
मी काय म्हणतो, तुम्ही दोघं कोपऱ्यात जाऊन बोला, काही बोलायचं असलं तर एकांतात. मग किती पोरी पटवेले?
मग तोंड पाहून वाटतं का तुले माझ्याकडे एखादी पोरगी पटली असेल म्हणून?
एखादी तर असल शाळेतली, गल्लीतली.
शाळेतल्या पोरी माझ्याकडे पाहत नव्हत्या, गल्लीतल्या पोरी मला दादा म्हणत होत्या.
म्हणजे तो अखंड सिंगल आहे वाटतं.
तो होता का एखादा बॉयफ्रेंड?
भरपूर आहे मले. कोणाचं मन नाही दुखा वाटत मले, प्रत्येकाला हा बोलते मी.
तुझ्या घरचे काही म्हणत नाही का तुले?
म्या त्याले माहितीच होऊ दिल नाही.
तुले कसा मुलगा पाहिजे लग्नासाठी?
मालदार, पैशावाला, करोडपती. तुले कशी मुलगी पाहिजे लग्नासाठी?
जिवंत, बाकी काहीच अपेक्षा नाही आपल्याला.
तुले तलप आहे का कशाची?
तशी काही तलप नाही मले म्हणा, पण आपल्याला घोट घाट येतो एखाद्या दिवशी. तुला आहे का कशाची तलप?
पळून जायची.
म्हणजे रनिंग करायची, चांगली गोष्ट आहे.
अरे नाही, पोरा संग पळून जायची तलप आहे मले.
म्हणजे तू पोरा संग पळून बी जायला होती का काय?
हा, भरपूर वेळेस.
चांगलीच लपडे बाजे मग तू तर.
तुला लग्न काहून करायचंय?
पोरं पैदा करासाठी. तुला काहून कर नाही लग्न?
माया घरचे मले कटाळले म्हणून.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.